नमस्ते, मी एकता जाधव, तुम्ही पाहत आहात city now. लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि यातच मी आता कोथरूड या भागामध्ये आलेली आहे. कोथरूड या भागामध्ये ताई माई अक्का विचार केलाय का पक्का या विशेष सत्राअंतर्गत आपण येथील महिलांशी संवाद साधणार आहोत आणि या महिलांच्या नेमक्या समस्या काय आहेत, या महिलांच्या मनातील उमेदवार कोणता आहे आणि त्या या निवडणुकांकडे कशा पाहत आहेत याच्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला तर मग त्यांच्याशी संवाद साधूया.
आता काय येईल ते <laughs> म्हणायचं प्रत्येकने.
नाही पण काय वाटतं, इथं कुणाचं काम जास्त आहे? तुमच्याजवळ कोण आलेलं आहे? इथपर्यंत येऊन कोणी भेटलंय का? तुमच्या समस्या जाणून घेतल्यात का?
नगरसेवक असता हा येईल ना, हे मुरलीधर हा येतात ते.
मोहोळ. हां, येतात का ते?
हो.
किती वेळा ते येतात? तुमची कशी गाठभेट झाली? तुमच्याशी कधी बोलले होते? शेवट कधी भेटले होते?
बोलते ना, आता मध्ये आलं तर निवडणूक होती ना, त्यावेळेस आले होते.
त्यावेळेस आले.
येतात.
त्याच्यानंतर परत काही संपर्क, तुमच्या काही समस्या मांडल्यात का? तुम्हाला काय काय
नाही नाही, तसं काही नाही, आम्ही तसं सांगतो मग.
आताचे जे उमेदवार आहेत, धंगेकर आहेत म्हणा, मोहोळ आहेत आणि वंचितचे आता वसंत मोरे आहेत, तर कसं वाटतं तुम्हाला या निवडणुकांकडे कसं बघताय? तुमच्या समस्या काय? जेव्हा तुम्ही बाहेर रस्त्यावर पडता तेव्हा काय काय समस्या तुम्हाला जाणवतात?
काय जाणवायचं आता परिस्थितीच तशी चालली तर काय आता जाणवायचे. त्यांनी समजून घेतलं पाहिजे सगळ्या गोष्टी, गोरगरिबांचं पण बघितलं पाहिजे ना.
काय नक्की अडचणी येतात तुम्हाला? काय काय जसं शौचालय असेल किंवा काय असेल, अजून काय काय समस्या जाणवतात तुम्हाला?
अडचणी काय आता हेच ना, आपले धान्य धुन्य माणसाला किती महागाई के झाली. हां, हे आपल्याला पाहिजे ना सगळं स्वस्त.
बरोबर. हां,
ह्याच सौंदर्यात बोलायचं आपल्याला, बाकी दुसरं काय आहे?
म्हणजे दैनंदिन समस्या ज्या भेडसावतात त्याच्या संदर्भातच अजून काही निकाल निघत नाही आहे.
हो, काहीच निकाल निघत नाही कुठल्याच बाबतीत.
बरं, अपेक्षा काय काय आहेत आता?
जे
काय काय झालं पाहिजे, काय वाटतं शिक्षणाच्या संदर्भात मुलांच्या?
आपल्याला काय सगळं शिक्षण मुलांच्या पण आता परीक्षा आपलं हे आले तर त्याची फी बी सगळी कमी करावं गोरगरिबांची. हां, त्यांना पण काहीतरी माहिती.
महिला सोन्याच्या शौकीन असतात, महिलांना सोन्याचे दागिने घालायला खूप आवडतात, पण सोनं वाढलंय.
हो, ते पण स्वस्त नाही आहे, सोनं पण वाढलं आहे.
हां,
म्हणजे करायचं काय महिलांनी तरी, काय वाढवायचं घालायचं काही नाही.
केली का पाडव्याला सोनं खरेदी केली?
कसे करणार?
हां,
वाढवलं म्हणल्यावर कसं खरेदी करणार आपण ना, असं आहे ना ते. मग काही चान्सच नाही ना वाढवायचा. असलं एखाद्याकडं तर करन माणूस, नसल्यावर काय करणार मग.
नसल्यावर काय करणार?
हेच आहे, बाकी झालं.
तर आता मोहोळ आहेत, धंगेकर आहेत आणि वंचित आघाडीकडनं वसंत मोरे आहेत, तर उमेदवार तुम्हाला कुठले वाटतात ह्या भागामध्ये? काम कुणाचं जास्त आहे, समस्या काय जाणवतात बाहेर पडल्यानंतर आणि तुम्हाला काय अपेक्षा आहेत की काय व्हावं अजून?
अपेक्षा तर तशा भरपूर आहेत. पण पहिली गोष्ट हे सांगते की आता इथं सुधारणा जर बघितलं तर संध्याकाळी जर तुम्ही आलात तर त्यावेळेला शाळेची मुलं त्या टायमिंगला चाललेले असतात, व्हॅन वगैरे चाललेले असतात, एवढी गर्दी असती. इथे म्हणजे गुजरात कॉलनीतनं गाडी काढायचं एक इमर्जन्सी आली तरी म्हणजे हे होतं की कसं जावं माणसाने. त्या गोष्टी आहेत, तिथं लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येकाच्या अडचणी आता कोरोनापासून आपण बघतोय, प्रत्येकावर म्हणजे प्रत्येकजण कष्ट करतोय, छोट्या तळागाळातनं आलेला आहे, प्रत्येकावर काही ना काहीतरी म्हणजे आहे.
फेस करतोय, त्यांना सगळ्यांना यांनी बघितलं पाहिजे. आज आपण बघतोय काय काय गोष्टी, आता जसं RTEचा वगैरे मुद्दा जर घेतला तर ते का बंद करताय, म्हणजे ह्या सुरुवात आहे. मग त्याच्यानंतर तुम्ही पहिलं त्याच्यात हे करा, मग त्या नेत्यांचं आपण नाव घेऊ शकतो. जसं की धंगेकर साहेब म्हटले किंवा मोहोळ साहेब म्हटले किंवा वंचित आघाडीचे, तर त्यांचा ते प्रत्येकाची कामं सगळ्यांची छान आहेत. आम्ही म्हणजे ऐकत आलेलो आहोत की प्रत्येकाने छान छान त्या त्या भागामध्ये चांगली कामं केलेली, परंतु प्रत्येकाच्या ह्या इथल्या लोकांच्या समस्या ह्या सुटलेल्या आहेत का? आता इथले जे आहेत काय आत्ता जे नगरसेवक झाले असतील, माजी असतील, आधीचे असतील, त्यांनी इथल्या किती लोकांचे प्रश्न सोडलेले आहेत? आता जरी इथं बसलेले आहेत, प्रत्येकाला इथं काही ना काहीतरी पैसे पे करावं लागतं, त्याच्यानुसार त्याचा रोजचा चाललेला आहे. मग गरिबांचं पहिल्यांदा यांचं सगळ्यांचं व्यवस्थित गोष्टी केल्या तर इथली लोकं म्हणजे तेवढा पाठिंबा देऊ शकतात ना. मला हे म्हणायचं आहे, शिक्षणाच्या बाबतीत बघितलं पाहिजे, कारण आपल्या देशामध्ये हाच विषय, परदेशामध्ये शिक्षण हे फुकट आहे, आपल्या देशामध्ये शिक्षणाला एवढी म्हणजे मागणी आहे आणि पैसे एवढे दिले जात आहेत, कसं करणार? आज जर आता आपण बघितलं तर रोजंदारीवरती काही म्हणजे लोक काम करतात आणि त्याच्यानुसार, आणि तुम्ही शिक्षणाला GST लावले. आत्ता परवाचीच गोष्ट, मी जेव्हा मुलांचे जेव्हा बुक्स घ्यायला खरेदी करायला गेले तर मी विचारले याच्यावर डिस्काउंट आहे का? आता प्रत्येक ठिकाणी आपण विचारतो, आपण सामान्य नागरिक आहोत तर विचारतो. मी विचारलं डिस्काउंट मिळेल का याच्यावरती बुक्सवरती? त्या म्हटलं डिस्काउंट ऑलरेडी डिस्काउंटेड आहेत. आता ते बुक्स जर विचारलं तर CBSEमध्ये बोर्डामध्ये आहे मुलगा, पण त्या एका पुस्तकाची किंमत आहे, ग्रामरच्या पुस्तकाची किंमत 500च्या समथिंग आहे. तर तुम्ही विचार करा ताई, मग ते पैसे द्यायचे का कसं काय करायचं? त्याच्यावर GST लावलेलं आहे, म्हणजे कुठं शिक्षण व्यवस्था कुठं नेऊन ठेवलेली आहे?
हा जर रस्ता तुम्ही पाहिला तर इथं एक गव्हर्नमेंटचा दवाखानाही आहे, सुतार दवाखाना, भाजी मंडई झालेली आहे. त्याच्याजवळ भाजी मंडईचं 3-4 मजली इमारतीचं काम चालू आहे, पण ती भाजी मंडई अजून नाही आहे. 4 वर्ष झाली कामं चालू आहेत, ह्या कामांकडे कुणीच लक्ष द्यायला नाही आहे आणि ट्रॅफिकची समस्या जाणवते. कसं वाटतं?
भरपूर भरपूर ट्रॅफिकची तर आहे समस्या. संध्याकाळी फक्त एखाद्या नेत्याने इथनं गाडी काढून दाखवावी, स्पेशली गुरुवारची काढावी, की गुरुवारी कसं होतं, इथे मठ पण आहे महाराजांचं, स्वामींचं मठ आहे, तिथेही गर्दी असते. देवाचा प्रश्न नाही, ती धार्मिकता आपल्यामध्ये आहे ती जोपासलीच पाहिजे, परंतु या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आत्ता मी स्टॉलवरनं जस्ट आले, भाज्याच घेऊन आलेले त्या ताईंकडून, तर त्यांना तेच मी म्हटलं की बरं झालं आता तुमचं होतं आहे, तिथं पुनर्वसन होतं आहे, खूप चांगली गोष्ट आहे की नाही का करताय. त्या म्हटल्या अहो कसलं काय, आता किती वर्ष, आता ह्या निवडणुका होतील त्याच्यानंतर ठरेल, आपली नगरसेवकांची वगैरे निवडणुका होतील त्याच्यानंतर, तर अजून 2 वर्ष म्हणे आम्ही असंच बाहेर बसलेलो आहे. त्याच्यानंतर त्या म्हटल्या झाले की ते 4 मजले होईल, 4 मजले एवढं कोण चढत येणार? हां, म्हणजे माणूस आधीच वैतागलेला असतं, त्यात ह्या 4 म्हणजे बॅग घ्यायच्या, 4 मजले चढायचं, त्यात वयस्कर आहेत, म्हणजे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, ते कसे एवढं हे करणार? गव्हर्नमेंट हे त्यांच्या सोयीनुसार त्यांना पैसे त्यांच्यानुसार करताय, पण त्यांनी काय म्हणतात तळागाळातल्या लोकांचा पहिला विचार केला पाहिजे ते. आणि आपलं तेच आहे की ते जर पुढे गेले तर देशाचा विकास होणार आहे, त्याच्याशिवाय होणार नाही. सगळ्यात पहिलं म्हणजे ह्यांनी शिक्षणाला जास्त प्राधान्य दिलं पाहिजे. माझ्या ह्याच्याने मी सांगते, कारण आम्ही ते फेस करतोय. नोकऱ्या कोणाला नाही आहे तिथं, सगळे आणि व्यवसाय केला तरी कोण ना कोणतरी येतं तिथे उठवतंय, मग ते पण बसू देत नाही, कारण का तिथं परत तुमचे आले सगळे रूल्स अँड रेग्युलेशन्स आले.
त्यामुळं मला माझं हे म्हणणं की नोकऱ्या नाहीच आहे. कितीतरी तरुण वर्ग आमच्या इथला कितीतरी असा बेकार आहे. आज मुळशीचे कितीतरी पोरं असे आहेत बेकार, नाही त्यांना नोकऱ्या, काय करणार त्यांचं, म्हणजे शेती किती करून करणार आहे. आहेत कष्टाला सगळेजण तयार आहेत, पण तुम्ही काहीतरी द्या ना. आमचे सगळी पोरं मुळशीचे आहेत ना कामं करण्यासाठी, त्या मुली पण हुशार आहेत सगळ्या.
म्हणजे त्यांच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत ते पूर्ण होत नाही आहेत.
नाही होते, नाही होते. यांनी फक्त यांची घरं भरलेली आहेत बस, यांचं पुढचं चाललेलं आहे, त्यांच्या पुढच्या पिढ्यांचा विचार केलेला आहे. पण आमच्या म्हणजे जे आहेत आपली तरुण किंवा ही जी पिढी आहे त्यांच्यासाठी करणं गरजेचं आहे. जे काही आहे त्यांना बुद्धी आहे ती फक्त पुढं चालवायची त्यांनी, बस एवढंच.
सामान्यांसाठी इथं काही नाही आहे असं सामान्यांची म्हणणं इथं येत आहे की केलं जाते ते त्यांच्या पिढीसाठी केलं जाते, त्यांच्या भविष्याचा विचार करून केलं जात आहे, पण सामान्य माणसांचाही कुठेही विचार होत नाही आहे असं यातनं पाहायला मिळतं. स्टॉल आहे, मग किती वर्ष झाले तुम्ही इथं गाडी लावताय बाहेर?
तर त्या लावतात, मी नाही.
अच्छा, सासूबाई आहेत.
सासूबाई आहेत, सासूबाई करतात हो.
पण तुम्हाला तिथं गाळा मिळणार आहे का? ते झालेलं आहे का? काम अजून होत नाही आहे, याच्याबद्दल दखल कोणी घेत आहे, नाही घेत आहे? तुम्ही याच्याबद्दलच्या समस्या कुणाकडे मांडता? मावशी काय सांगताल, तुम्ही इथं गाडी लावताय, किती वर्ष झाली इथं गाडी लावताय? तुमच्या नेमक्या समस्या काय आहेत? भाजी मंडईचं काम 4-5 वर्ष झाले होत नाही आहे, तर त्याच्याबद्दल कुणाकडे मागणी केलेली आहे? काय कोणी दखल घेत आहे, नाही घेत आहे?
ते मार्केटमधली ती लोक आहेत ना लाईनशीर, ती घेतात दखल, ती मिटिंग बिटिंग त्यांच्या चालू असतात.
पण आता पावसाळ्याचा सीझन, उन्हाळा तर आहे, कडक उन्हात तर उभं राहावं लागतंय तुम्हाला, आता पावसाळाही येतोय, सगळे हाल होणार आहेत.
मुरल्या चाललंय आमचं, होईन होईन म्हणतात, चाललंय आमचं विचारणं, होईन म्हणतात, काम अजून झालं नाही.
अजून काय मागण्या आहेत? इथं ट्रॅफिकची पण समस्या भरपूर जाणवते, रस्ता बारीक आहे.
ह्यांना विचारा, ह्यांना विचारा, ह्यांचं दुकान मोठं आहे ना. आम्ही काय, आमचा प्रॉब्लेम होईन आता म्हणतात, म्हणजे 10 वर्ष झाली की
तुम्हाला काय वाटतं, तुमचे प्रॉब्लेम मांडा ना रोजचे. पण असं किती वर्ष वाट बघायचं? 10 वर्ष झाले. आणि आता निवडणुका, लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे, आलंय का कोणी तुम्हाला भेटायला, तुमच्या समस्या जाणून घ्यायला?
कोण नाही आलं अजून, अजून नाही आलं कोण.
कोणच नाही आलेलं अजून. बरं, मग कसं तुम्ही आता जाणार आहात निवडणुकीला, मतदानाला जाणार आहात?
बघू आता.
समस्या आहेत, महिलांना शौचालय नाहीये.
स्वस्तही व्हायला पाहिजे आणि मधून मधून कुठे कुठे शौचालय नाही आहेत, त्याच्यामुळे महिलांची अडचण होती.
बरोबर. काय तुम्हाला वाटतं की राजकीय नेत्यांकडनं धार्मिक कार्यक्रम राबवले जातात, इतर बरेचसे कार्यक्रम राबवले जातात,
काही होत नाही, मतं देण्यापुरते येतात आणि नंतर मग 10-5 वर्ष तोंड दाखवत नाहीत, एवढं मला माहिती आहे.
पण जे धार्मिक कार्यक्रम किंवा इतर कार्यक्रम घेतले जातात त्याच्याऐवजी जे प्राथमिक गरज आहे त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे का?
हो, द्यायलाच पाहिजे ना. आणि कसं गरिबांकडे जास्त लक्ष द्यायला, हे फक्त पैशावाल्यांकडेच पळतात, बाकी काही नाही आहे.
कोरोनाचा काळ बघितला, किती आरोग्य सुविधा आपल्या इथं कशा आहेत ह्या तुम्हाला कळालंच. मग आता पुढं जर असा काळ येऊ नये याकरता काही पुढं आरोग्यासाठी काय केलं गेलं पाहिजे?
त्यांनी आत्ता मतं घेण्यापुरतं आमच्याकडे येऊ नये, मतं आपण निवडून आल्यानंतर सुद्धा त्यांनी चौकशी करायला पाहिजे, बाकी काही नाही.
आता उमेदवार कोणते कोणते आहेत, किती जण तुमच्यापर्यंत आलेले आहेत?
आमच्याकडे कोणी चालेल नाही. तिघं उमेदवारांची नावं कळलेली आहेत, मोहोळ, धंगेकर आणि मोरे, बाकी नावं कळलेली नाही आहेत अजून.
अपेक्षा काय असणार आहेत यावेळेस निवडणुकीला? मतदानाला जाणार आहे का?
बघू, अजून विचार नाही केला.
अजून विशेष समस्या, सोनं आता वाढलंय, महिलांचं प्रिय असणारं सोनं वाढलंय, आता काय सांगतात?
आता खोटंच घालायची वेळ आली.
वेळ आलेली आहे. तसंही चोऱ्या माऱ्या होत आहेत, रस्त्यावर घालून गेले की चैन ओढल्या जात आहेत.
त्यापेक्षा खोटंच घातलेलं बरं.
बाहेर पडता रात्रीच्या वेळेस तेव्हा सुरक्षित वाटतं फिरायला?
हो, बाकी काही नाही आहे. कधी कधी काय काय ठिकाणी असतात पेताड बिताड, पण बाकीचं काही नाही आहे.
मुलींच्या संदर्भात वगैरे वाटतं सुरक्षित?
काय नाही, सगळीकडे तेच प्रकार चालू आहेत. टिंगल मस्करी करणे, छेडणे असं चालूच आहे. आणि मग होत्यात मारामाऱ्या, बाकी काही नाही.
इथं कुठल्या काही लोकांचा त्रास किंवा इतर काही समस्या जाणवतात अजून?
नाही, बाकी काही नाही. आपल्याला तरी नाही, बाकीच्यांचं काय मला माहीत नाही, पण मला तरी काही नाही.
निवडणूक आहे तर त्याच्या संदर्भात उमेदवार कोण कोण उभे आहेत तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
कोण कोण आलेलं आहे का प्रचार, म्हणजे तुम्हाला भेटेपर्यंत तुमच्या समस्या जाणून घेण्यापर्यंत?
आम्हाला कोणच नाही आलं तर कशाला बळच म्हणू? हा,
तुमचा स्टॉल आहे इथं, किती वर्षापासून तुमचा स्टॉल आहे? आणि मंडई होती, भाजी मंडई, पण त्याचं अजून काम होत नाहीये.
झालं 50 वर्ष झालं.
50 वर्षापासून स्टॉल आहे, पण तुम्ही आता बाहेर उभे आहात, भाजी मंडईचं 4-5 वर्ष झाले काम होत नाहीये, तर त्याच्याबद्दल काय सांगता?
हं. आता कवा करतोय बाबा घेतलेला आम्हाला काय माहिती आहे. आता वैतागलोय आम्ही बी इथं बाहेर बसून.
बाहेर बसून. आता उन्हाळा चालू आहे, पावसाळा सुरू होईल, दोन्हीचा कडक त्रास आहे.
तरी बी अजून बाहेरच आहे.
हां, बाहेरच उभं राहावं लागतं.
बरं, हा बोला.
तुम्ही आता वृद्ध आहात, ट्रॅफिक खूप झालेलं आहे या रस्त्याला, चालता येतं का? सुरक्षित वाटतं का तुम्हाला रस्त्यांना?
नाही, लोक पडत्यात काय झडत्यात. हां,
फुटपाथची अवस्था आता सगळ्या भाजी मंडई किंवा हे नसल्यामुळं व्यापारी सगळे फुटपाथवर आलेले आहेत, सगळं हे झालेलं आहे, अतिक्रमण झालेलं आहे, तर फुटपाथवर चालायला जागा नाही आहे. तुम्हाला वृद्धांना सुरक्षित वाटत नाही आहे, काय सांगताल याच्यावर?
आता काय सांगा, उठ म्हणलं तर उठेल का कोणी?
नाही चुकणार आहे.
हां, ह्यांना झोपड्या काढा म्हणल्याला काढत्याल का?
हां
हां, मग त्यांनी कुठं धंदा करायचा?
हां
मग त्यांनी द्यायचा का नाही? बांधून निमी दिली मंडई, बांधून निमी पडली आहे.
हां.
बांधून द्यावे, बाहेर बसायच्या त्यावेळी आत बसत्याल, बरोबर आहे.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या काय अपेक्षा आहेत आता या निवडणुकांकडनं?
काय गरिबाला लक्ष द्यावं ना.
हां,
हां,
काय व्यवसाय आहे तुमचा?
काही नाही, फुलाचं आहे.
फुलाचा व्यवसाय.
हो,
किती लांबनं फुलं तुम्हाला आणायला लागतात आणि काय समस्या जाणवतात?
आम्ही या मार्केटून आणतो.
बरं, कसे दर कसे आहेत फुलांचे?
मोप येतो 100-150, काही उरणं झालं आता.
बरं,
आणि महागाई तर अशी केली सरकारनं.
बरोबर. शौचालय नाही आहेत किंवा अजून त्यांना काय ट्रॅफिकचा सामना करावा लागतोय किंवा काय समस्या आहे त्याच्याबद्दल बोलतोय. काय वाटतं आता लोकसभा निवडणुका येत आहेत, कसं बघताय या निवडणुकांकडे? जाणार आहे का मतदानाला आणि उमेदवार कोण कोण आहेत माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती आहे. मुरलीधर मोहोळ आहेत.
हां,
माननीय मुरलीधर मोहोळ आणि दुसरे रवींद्र धंगेकर आहेत.
धंगेकर, वंचितचे मोरे आहेत.
हं.
काय वाटतं तुम्हाला, काय काय कामं झाली पाहिजेत, काय व्हायला पाहिजेत, अपेक्षा काय काय आहेत?
शौचालयाची सुविधा असते किंवा
शौचालयाची सुविधा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ट्रॅफिक जाम जे जास्त होते, जिथे सिग्नल नाही तिथं सिग्नल झाले.
हे सुधारणा काय झाल्या पाहिजे? काय अपेक्षा आहे तुम्हाला? गाळे नीट हवे, ट्रॅफिकची समस्या आहे, काय?
गाळे नाही आहेत आमचे अजून झालेले तयार.
हां.
गाळे झाले पाहिजेत बाबा, कुठेही परिस्थिती माणसांचे पोट आहेत त्याच्यावरती, दुसरं काय नाही. लवकर गाळे तयार झाले तर आमच्या धंद्याला सुरुवात होईल, बाकी काय नाही.
मेट्रोची कनेक्टिव्हिटी अजूनही अर्धवट आहे, मेट्रो अजून पूर्ण झालेली नाही आहे.
तेही पूर्ण झालं पाहिजे ना छानपैकी, उलट लोकांच्या सोयीसुविधा होतील ना चांगल्या.
हां.
अजून काय.
कचरा डेपो जो इथं आहे त्याच्यामुळे तुम्हाला त्रास आहे का किंवा काय जाणवतं त्याच्याबद्दल?
कचरा डेपोचा त्रास सगळ्यांनाच आहे, कुणाला नाही असं नाही. असं इकडे ते सगळं हां मग काय भरपूरच आहे ते तर.
मच्छरची समस्या जास्त जाणवते का त्याच्यामुळे?
त्याच्यामुळे लोकांना घाण म्हणजे सगळं असं परिसर सगळा खराब होतो की नाही आपला हा पुढचा, दुसरं काय.
उमेदवार जे आहेत तुमच्यापर्यंत आलेले आहेत का? काही चौकशी तुम्हाला कधी भेटलेल्या आहे? शेवट तुम्ही कधी पाहिलेले त्यांना?
आता शेवटचं मी पाहिलं तर निवडणुका आता चालू होतील, पण त्याच्या अगोदर ज्या होत्या जागेवरती त्या तेवढ्याच भेटल्या, त्याच्यानंतर पुढं काय भेटल्याच नाहीत आम्हाला.
परत नाहीच भेटलेले.
नाही.
नंतर समस्या विचारायला कोणी आलेलंच नाही आहे.
नाहीच नाही, त्या आल्याच नाहीत कोणीच.
बरं, काय अपेक्षा आहे तुमच्या, काय सांगताल उमेदवारांना अजून?
सुधारणा झाली पाहिजे उलट चांगली, अजून व्यवस्थितशीर असं सगळ्या लोकांचं कसं हे गाळे वगैरे तयार झाले किंवा काय असे धंद्याची लाईन वगैरे झाले तर लोकांची पोटं आहेत त्याच्यावरती, त्याच्यावर मुलांची शिक्षण पाणी आपलं होईल ना, सुविधा चांगल्या होतील ना अजून छानपैकी.
कोविड सारखा काळ पाहिलेला आहे, सगळंच लॉकडाऊन झालं, मग आता तशी समस्या येऊ नये म्हणून.
हो मग बघितलं ना अजून किती परिस्थिती आहे, मग तेच की नाही, अजून सुधारणा झाली पाहिजे, उलट स्वच्छता छान चांगलं असं झालं पाहिजे.
हां. तर या होत्या पूर्ण कोथरूडमधील महिलांच्या समस्या. या महिलांना अजूनही रस्ता, रोड, पाणी, वीज, कचरा याच गोष्टींवरती अजून स्ट्रगल करताना पाहायला मिळत आहेत. ह्या निवडणुकीला तरी निदान आता या समस्यांना मार्ग मिळतोय का हे पाहणं नक्कीच रंजक ठरणार आहे. Ekta Jadhav, city now.